नमस्कार आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे जलाराम ह्या nursery मध्ये. आधीचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला ठाऊक असेल की आपण वाडीत एक 50 खड्डे खणलात आणि त्यासाठी झाडं घेण्यासाठी खास आपण इथे आज आलो आहे. हॅलो, गुड मॉर्निंग आणि आम्ही पोहोचलोय nursery मध्ये. काय गरजच नाही ना, Jalaram nursery.
माई हे
जस्ट नाश्ता केला काठियावाडीमध्ये आणि आता Jalaram Nursery ह्याचं नाव आहे. ह्याचा ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता कुठली कुठली आपण झाडं घेतोय ते मी तुम्हाला दाखवेनच. इथे सगळे I guess आंब्याची आहेत आणि माईने कोकम कुठे ते दाखवलं.
आंबे आणि इकडे चिकू आहेत.
हे सगळे चिकूची झाडं आहेत. हे आपलं काय का चाफा ही पेरू आहे इथे.
काय माई? हा, आणि हे काय?
हे कोकम.
हे माई कोकम आहे
कोकम कोकम हो खायचं पण.
काय आहे?
काली मिरी.
आज वातावरण पण इतकं सुंदर आहे ना, म्हणजे पावसाने भार केलाय पण पाऊस पडला नाहीये रात्री पण, त्याच्यामुळे मम्मी पप्पा पण खुश, कारण की कालच आपण पेरणी केलंय, त्याच्यामुळे बरोबर भात आता लागलं असेल. आता पाऊस पडला तरी एवढं काय टेन्शन नाही.
साइज बड़ा आएगा उसमें, ये मीडियम आएगा।
ये
तो ये अपना इधर का है,
बड़ा वाला साइज.
और ये
ये जम्मू गिर तलरा जूनागढ़ का ये।
जूनागढ़.
हाँ, गिर तलरा बोलो, बड़ा साइज बड़ा आता है इसका।
साइज बड़ा है ना.
हाँ
ये झाड़ थोड़ा सा,
दिसत नाही चांगलं. म्हणजे असं हे केसदार आहे ना.
ये झाड अच्छा है.
ये कैसा है?
हाँ, ये अपना यहाँ का है।
ये कितने में देगा वो बोलो?
एक ही भाव, 180 के नीचे नहीं आएगा आपको। गिर तलारा।
गीर तलाला केसर आणि हा आपला इकडचा, ह्याची साईज थोडी मोठी असते पण पप्पांना ही झाडं थोडी तेजदार वाटतायत म्हणून बघू.
आणि ती, हा, ती जरा अशी म्हातारी.
ती जराशी
जरा मोठी झाड.
आपण सिलेक्ट करू शकतो ना.
हो हो, आपण सिलेक्ट करू शकतो.
एक, दोन, हा, तीन.
इथे का डायरेक्ट
इथे हे अंजीर आहे, इथे झाडं काढते तिथपर्यंत आम्ही पुढे फिरून येतो.
कुंडूच्या लिंबूला लिंबू आले.
ह्याच्यातलं घ्यायला लागेल आपल्याला. लिंबू पण घ्यायचे, मम्मीला पण पाहिजे ना. इकडे पेरू आहेत आणि इकडे पाणी द्यायला लागेल. मँगो केसर, तोतापुरी आहे इकडे.
हापूस.
भरपूर मोठी nursery आणि भरपूर झाडं पण आहेत त्यांच्याकडे. हे हरमन सफरचंद. मी पप्पांना बोलली एक आवळा घ्या, पप्पा बोलतात आपल्याकडे ऑलरेडी आहे.
तू आणला ना? तो रानआवळा आहे.
इकडे चंदन आहे, सफेद चंदन. अशा चंदनमध्ये पण प्रकार असतात. कढीपत्ता आहे. त्याच्यानंतर अजून काय दिसते? ह्या सगळ्या लिंबू आहेत मला वाटतं,
इकडे मोठा लिंबू आहे.
सगळ्या लिंबू आहेत ह्या.
आंबे आहेत, जास्त आंबे आहेत. ते हे जसं बनवतात ना ते. हे प्राजक्ता.
कुठलं हे?
ते झिपरी झिपरी.
गजऱ्यात वापरतात ती झिपरी ना.
हे काय कसं करतात?
फक्त बिया अशा हे आतमध्ये टाकायच्या बस.
आणि माती कोणती
लाल माती.
ना, बिया आत टाकायच्या आणि मग ते रुजतील.
किती दिवसात येते रुजेल?
एक आठवडा
एक आठवड्यात लगेच?
आणि मग त्याला कलम कशा करतात?
मग
हा, का तसंच ठेवतात?
तसंच ठेवत करतात ना. तुम्ही कुठच्या? इकडलाच. मोस्टली शोची झाडं आहेत ही. ए तेजपत्ता वगैरे इकडे आहे बघ.
हा फणस आहे, फणस.
सोनचाफा आपण घेतोय. पप्पाने परत ठेवलं शुभमने काढलेलं झाड. ते नाही, ते चांगलं नाहीये, कोण तुला भाव देत नाही. माई पण बोलली नको काढू सोनचाफा तू. आलेले बाबू. आणि आपण बोलतो कागदी लिंबू, पण it is फागदी लिंबू. पण मे बी वेगळी पण असू शकते. माईने लिंबू पण खुडून घेतले. चला आता आम्ही गाडी तिथे लावतोय, म्हणजे आपल्याला फटाफट टाकता येईल आणि मग आपण निघूया.
घेतेस.
कुठली आपली घेते दे. चला सगळ्या आधी आपण भरून घेऊ. आपल्याकडे 2 गाड्या आहेत.
आपली बाजू मोडतील. थोडं मागे.
आणि हे झालेलं आहे आपलं पूर्ण बिल. तुम्हाला इथे रेट कळून जाईल प्रत्येक झाडाचा, प्रत्येक रोपाचा, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे जर तुम्हाला यायचं राहिलं आणि झाडं घ्यायची राहिली तर. चला 50 रुपये जाता जाता. चला बसा. कुठे कसं बसायचंय? ह्या गाडीत पण पूर्ण झाडं आपली झाडं घेऊन झालेली आहेत आणि आता मी एकच गाडी घेऊन चाललोय पुढे, कारण की आपल्याला फुलझाडं मिळालेली नाही आणि घाम उतरायला लागला.
मेन आहे कोंबडा.
सो ऍक्च्युली तलासरी इथून 11 किलोमीटर अजून आहे जिथे आपल्याला कोंबडे मिळतील, गावठी कोंबडा म्हणजे. सो त्याच्याच आशेत आम्ही चाललोय आणि सोबत एखादी nursery भेटली की जिथे फुलझाडं बघायला मिळतील, सो तिथे पण जायचंय. पण हायवेची फुल वाट लावले, म्हणजे हायवे वाटतच नाही तो, धडाम धुडूम धडाम धुडूम. मावशीकडून आम्ही मस्त भाजी घेतली आणि आता आम्ही निघालोय घरी. हॅलो, आणि आम्ही घरी आलेलो आहोत. मस्तपैकी रस्त्यातच आम्ही जेवण पण केलं. अजून एका nursery त गेलेलो फुलझाडं बघायला, पण इतकी काही खास वाटली नाही म्हणून आम्ही रिटर्न घरी आलो. आणि आता आल्यानंतर पहिलं काम पहिलं काम जर आम्ही काही केलं असेल तर ते म्हणजे आम्ही आंबे खाले मनसोक्त. आणि आता आलेलो आहोत, आता काम चालू झालेलं आहे ऑलमोस्ट. तुम्हाला पण मी दाखवते की कशा पद्धतीने आपण सगळी रोपं लावतोय. आणि इतू आलेली आहे. हाय, येस. आणि तू काय करत होती ग घरी?
आंबा लिंबू सरबत पिलं.
लिंबू सरबत पिलो. पहिला आंबा येस पप्पानी लावलेला आहे. हाय, सगळे मागडे बघत बसतात का ये म्हणून. हे सगळे खड्डे जिथे आपण शेणखत टाकलेलं तिथे पप्पा आणि माईने पूर्ण मातीने ते भरून ठेवले. सो पहिली स्टेप आपली आहे की पूर्ण माती जी लोटले ती खणून घ्यायची, खड्डा करायचा आणि त्यानंतर मग आपण त्यात हे रोप लावणार. आपण जे खड्डे खणलेले त्यात आपण शेणखत टाकलेलंच, पण त्यात माती टाकून ते बुंजून घेणं पण फार गरजेचं होतं, कारण की जर आपण ते उघडे ठेवले असते खड्डे तर पावसामुळे तिथे पाणी साचलं असतं आणि ते आपल्याला नको होतं.
ते नुसतं जरी फक्त एवढा एवढा कट करायचा आणि
रोप लावताना लक्षात हे ठेवायचं आहे की रोपाला जितकी माती आहे, म्हणजे जितक्या मुळांनी जी माती धरून ठेवलेली आहे तितका भाग हा जमिनीच्या खाली गेला पाहिजे, तो वरती राहिला नाही पाहिजे.
आपण किती लावून झाले?
रोपं ही लहान आहेत आणि त्यांना आधार मिळावा म्हणूनही आपण काठी लावतोय आणि दोन ठिकाणाहून त्यांना बांधून घेतोय.
तुम क्या कर रही हो? और मैं हमने घर थी, तुम इधर, हम मैं इधर कैसे क्या आई? लगता है मुझे इधर से जाना पड़ेगा. मैं मैजिक से यहाँ आ गई हूँ लगता है.
तुम काम नहीं कर रहे हो रे, तुम कम पियोगे तो भी चलेगा.
एकाला फक्त 10 येतात, 10.
काय वाटणीला ना तर 10 तर
10 दुसरं काय ते?
फुले होते.
काका पकडना खूप
कधी ती
ते बघ काका, काका तिकडे
तू दे तू. हा
ती पण एक आली दुसरी.
काका खूप गुदगुली होत.
मग तीच मी तिथे चित्तू सांगत होती लावायला.
या.
आता माती अरे
अरे अगं अशी कोण माती टाकतं?
अगं अगं अगं
टाका, काय नाही कशी टाका, टाक
काय ग माई.
टाका माती.
जोरात.
हा झालं.
हा, झालं ना?
हा
घेतलंस का?
हा घ्या, तुम्ही करा.
हा
नऊ थांब, ते हे टाकू दे. अरे अरे,
अरे
हा घ्या, टाका फटाफट माती.
साईडला थांब येतो.
ओके. दोन तीन आहेत. आ काय? हा
ह्याला पण हे ना काठी का नाही? ह्याला काठी.
सध्या राहू दे, फक्त लाव माती का लाव पुढचं ना. ते दोन्ही पावडी तिथे
हे एक आहे.
आई पप्पानी.
हॅलो, सो आमची सगळी झाडं नाही पण अर्धी झाडं लावून झाल्यात. इती आणि नव्यानेही भरपूर मदत केली. पप्पा आणि शुभम अजून थोडीशी झाडं लावतात आणि सोबत आता सगळ्या झाडांना आपल्याला पाणी पण द्यायला लागेल, सो तेच सगळं करतात. मी, अदी आणि माई आलो कारण की थकलो आणि मस्त रांजणं आहेत, थोडीशी रांजणं पण खायला मिळाली. मस्त आजचा दिवस होता. सकाळी nursery त गेलो, झाडं आणली, आज दिवसभर बाहेरच जेवलो. बाकी तुम्हाला पण जर जमत असेल तर ऑलमोस्ट आता उन्हाळा संपलेला आहे, पावसाला सुरुवात झालेली आहे, तुमच्याकडे पण जागा असेल, छोटी मोठी अशी काही वाडी असेल तर थोडीफार झाडं लावत चला. प्रत्येकाच्या नावाने 2 झाडं, 5 झाडं, 5 झाडं जशी जमतील तशी प्रत्येकाने लावली पाहिजेत, कारण की ती गरज आहे. जशा पद्धतीने आपण बघतोय की वातावरणात बदल होतोय आणि जे टेम्परेचर वाढतंय प्रत्येक वर्षी, बापरे सांगायला नको. सो झाडं वाढवलीच पाहिजेत. आणि आपली जी ही मधली झाडं आहेत ह्या जागेसाठी ती पप्पांनी त्याची ऑर्डर दिलेली आहे, ती पुण्यावरून येतील. ती जेव्हा येतील तेव्हा आपण त्याचा एक सेपरेट व्लॉग बनवू आणि ती पण सुंदर झाडं असणार आहे, तुम्हाला बघायला मिळतीलच. हा व्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.